बुलेटिनचे जा अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र जनवार्ता न्यूज चॅनलला जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवारी अर्ज भरलाय काय भावना आहे तुमच्या मनात परिवाराची तीर्थ स्वरूप वसंतदादा स्वर्गीय स्वर्गीय आणि मनावर अधिराज्य करणारे जर तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरताय मात्र तुमचे सासरे स्वर्गीय बालके यावेळेस तुमच्या प्रत्येक वेळेस असायचे आज नानात उमेदवारी अर्ज भरताय तुमच्या आठवण येते का तुम्हाला काय तुमच्या आहे पण आहे स्पर्धा वाटायची काही गरज नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेला आहे स्पर्धा वाटतेची काही गरज नाही कारण मी काम करू विठ्ठल परिवार एक होता असं वाटलं होतं मात्र नंतर भी पाटील आणि सावंत लांब जातील असं चित्र आहे काय तुम्हाला थोडं धाकदूक वगैरे आहे मला असं काही धाकदूक अजिबात अशिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद आहे आशिर्बाद काय विजन काय असलं होतं तुमचं नगरपालिकेत काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेपूर्व गेली <laughs> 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 तीस ते चाळीस वर्ष मन, कारभार आहे नगरपालिके प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पद्धतीचा विकास फुटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचे की क्षेत्र आपलं पद्धतीनं घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांना लागली आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही पुढे मला घ्यायची आहे एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूरमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे नागरिकांना काय आवाहन तमाम मायबाप जनतेने एवढंच आव्हान करेल कारण की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज ते चाळीस वर्षी तीच लोक आणि तीच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे ती का तरी करता ज्यांनी आपण सुविधा सुद्धा नगरपालिका देऊ शकलेली नाही आणि आता महिलांचे म्हणलं तर आज माझ्यासोबत अधिकारी आहेत त्याच्या सोय आहेत पण तिसऱ्या म्हणजे वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी आजच्या बऱ्याला आपल्यालाच नाही आणि दुर्दैवी गोष्ट आहे की महिला तिसऱ्या महिला खाली यावं लागतं जर बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे तुमची उमेदवारी समोर आल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी भाजपच्या काही आणि विठ्ठल परिवारातील मायबाप जन ही इलेक्शन मी जनतेने हातात घेतलेलं आहे लोकांना मी एवढंच आव्हान करेन की माझ्यासारख्या वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी बरोपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेने एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदारबंधूंनी प्रतिनिधी मानव सभेत दोन पराभव झालेत पोचवलेत तुम्ही आता दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेले नाही जे निघून आले ते बसले घरात पण मी घरात बसलेली नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मानतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचे शंभर टक्के विश्वास आहे नक्की कर अनेक आधी